मंथन प्रज्ञाशोध सामान्य परीक्षा सराव प्रश्नपत्रिका संच इयत्ता पहिली यातील आपण चौथी सराव प्रश्नपत्रिका पाहूया. आता आपण इंग्रजीचे प्रश्न बघतोय. विभाग 3 इंग्रजी. इंग्रजीचे एकूण प्रश्न किती असतात? तर एकूण 10 प्रश्न असतात 20 गुणांसाठी, म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला. आता इंग्लिशचे 10 क्वेश्चन आपण बघतोय. 41वा क्वेश्चन, खालीलपैकी लहान लिपीतील अक्षर कोणते? आता बघा, आर हे लहान लिपीतील आहे, एम हे मोठ्या लिपीतील आहे, वाय मोठ्या लिपीतील आहे आणि ई पण लहान लिपीतील आहे. म्हणजे बघा आर आणि ई म्हणजे पर्याय ए आणि डी. मग ए आणि डी कुठे आहे? बघा पर्याय क्रमांक 2 मध्ये ए आणि डी, म्हणजे 2 नंबरचा जो गोल आहे तो तुम्ही तिथे रंगवायचा आहे. 42वा प्रश्न बघा, यामध्ये अम्ब्रेलाचं चित्र दिले आणि याला त्यांनी विचारले इंग्रजीत काय म्हणतात? अम्ब्रेला, पर्याय क्रमांक 2. 43, शाळेत मुलांना कोण शिकवतात? तर कोण शिकवतात शाळेत? टीचर, पर्याय क्रमांक 2. 44, जंप या क्रियावाचक शब्दाशी संबंधित चित्र निवडा. जंप, जंप म्हणजे काय? उडी मारणे. उडी मारण्याचं चित्र इथे कुठे दिसतंय तुम्हाला? पर्याय क्रमांक 1 मध्ये. 45, दोन अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी रिकाम्या जागी योग्य अक्षर शोधा. आता बघा त्यांनी इथे एक अक्षर टाकायचं आहे आपल्याला आणि शब्द तयार होतोय का तो बघायचा. दोन अर्थपूर्ण शब्द. आता बघा ई घेतलं पहिल्यांदा इथं, तर GDDEG होईल का? नाही. हां, एक एक टाकून पाहिलं, एस टाकून पाहिलं तरी पण नाही होत, ए टाकून पाहिलं नाही होत, ओ जिथे आपण टाकलं DOG काय होतं? डॉग, आणि GOD काय होतं? गॉड. म्हणजे ओ टाकलं तर दोन अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार होतात, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. 46, खालील बाणाची खूण कोणती दिशा दर्शवते? आता बघा बाण हा खाली दाखवलेला आहे, म्हणजे आपण याला काय म्हणतो? डाऊन. ओके नाही, अप डाऊन, अप म्हणजे वरती, डाऊन म्हणजे खाली, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल, डाऊन, DOWN. 47, खालील चित्रातील फळ कोणते? आता बघा सीताफळ आहे, सीताफळला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो कस्टर्ड ॲपल, म्हणजे पर्याय क्रमांक 3. 48, कॉल या शब्दाशी यमक जुळणारा शब्द पर्यायातून शोधा. आता बघा कॉल या शब्दाशी यमक जुळणारा शब्द टॉल, पर्याय क्रमांक 2. 49, सोबतच्या चित्रातील अवयवाचे नाव कोणते? सोबतच्या चित्रातील अवयवाचे नाव कोणते? आता बघा कान आहे, याला काय म्हणतो आपण? इयर, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. 50, रिकाम्या जागी वर्णानुक्रमे येणारे अक्षर कोणते? आता बघा बी सी इथं दिलंय त्यांनी, एच येईल का? वर्णानुक्रमे, सॉरी, बी सी नंतर येतं डी, मग डी कुठे आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये, B C D E F G, ABCD दिलेली आहे. आता विभाग चौथा बुद्धिमत्ता चाचणी, याच्यामध्ये पण 25 प्रश्न येतात, ते तुम्हाला 50 गुणांसाठी येतात. आता बुद्धिमत्ता चाचणीचे आपण 25 प्रश्न बघूया. 51 ते 53 त्यांनी दिले, खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. आता बघा 51वा प्रश्न, कावळा, पोपट, गुलाब आणि मोर. आता सगळे पक्षी दिलेत आणि याच्यामध्ये फुल दिले गुलाब, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे वेगळं आहे. दुसरं बघा 3, 5, 7 आणि 10. आता बघा 3, 5, 7 ह्या विषम संख्या आहे, 10 ही समसंख्या आहे, किंवा असंही होऊ शकतं ह्या एक अंकी आहेत आणि 10 ही 2 अंकी आहे, हो की नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 वेगळं आहे. पुढे बघा त्यांनी चिन्ह दिलंय, अशा पद्धतीचं बघा. आता हे 2 सेम आहेत, हे पण बघा तिसरं सेम आहे, हे थोडं वेगळं वाटते म्हणजे वेगळं शोधायचे, पर्याय क्रमांक 3. आता पुढचा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत पाऊस म्हणजे 7 8 9, तर पास हा शब्द कसा लिहाल? आता बघा पा साठी 7 आहे, 8 उ साठी 8 आहे आणि स साठी 9 आहे. तर फक्त पा आणि सचं बघायचं, पाला किती आहे 7 आणि सला आहे 9, म्हणजे 7 आणि 9 कुठे आहेत इथे, पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढे यवतमाळ या शब्दातील मधोमध येणारे अक्षर. आता मधोमध कसं काढायचं बघा, इकडे 2 इकडे 2 आलं, मध्ये त आलं म्हणजे त, पर्याय क्रमांक 1. पुढे 1 मार्चला रविवार असल्यास त्याच वर्षी 4 मार्चला कोणता वार येईल? आता 1 मार्चला रविवार आहे, मग 4 मार्चला कोणता येईल? सोमवार, मंगळवार, बुधवार, कोणता येईल बघा, 1ला रविवार आहे, 2ला येईल सोमवार, 3ला येईल मंगळवार आणि 4ला येईल बुधवार, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. बघा हे चुकले हां, गुरुवार 2 बुधवार येईल 4 मार्चला. पुढे गव्हाला तांदूळ म्हटले, तांदूळाला बाजरी म्हटले, बाजरीला ज्वारी म्हटले, तर चपाती कशापासून बनवतात? चपाती आपण गव्हापासून बनवतो, पण गव्हाला इथं त्यांनी काय म्हटले? तांदूळ म्हटले, म्हणजे उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. पुढे खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल? आता बघा न असं आहे, मग आता त्याची आरशातील प्रतिमा कशी येईल? आरशामध्ये काय होतं, ही आहे डावी बाजू, ही उजवी आहे, तर ती डावी बाजू उजवी, उजवी बाजू डावी होते. मग बघा इथं पर्याय क्रमांक 1 मध्येच पर्याय क्रमांक 2 2 1 नाही, हे उलटं दिलं ना त्यांनी, उलटं हे पाण्यातील दिसतं, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आहे बघा. हे इकडं वळलंय, हे इकडं वळलंय, म्हणजे पर्याय क्रमांक 2. पुढे त्यांनी एक अंकमालिका दिली आणि ते 4 अंक किती वेळा आला विचारले, तर 4 मोजूया आपण, 1 2 आणि 3, 3 वेळा आलाय. किती वेळा बघा, 1 2 आणि 3 वेळा, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे याचं. बरं, आता पुढे बघा 60 आणि 62, पहिल्या आणि दुसऱ्या पदांमध्ये जसा संबंध आहे तसा संबंध तिसऱ्या व प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदांमध्ये आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय शोधा. आता बघा पहिला आणि दुसऱ्याचा जसा संबंध आहे तसा तिसरा आणि चौथ्याचा आहे. बघा कोंबडीचे काय असते? खुराडे, म्हणजे कोंबडी कशात राहते? खुरावड्यामध्ये. मग चिमणीचं काय असते? घरटे, हो की नाही, म्हणजे घरटे पर्याय क्रमांक 4. पुढे बघा 4 आणि 2, 2ची दुप्पट 4 होते, 2ची दुप्पट 4 होते, तशी 6ची दुप्पट काय होईल? 12, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. पुढे बघा एल एकदा दिलाय, इथं 2 वेळा एल दिलाय, पुढे असं ई एकदा दिलाय, म्हणजे ई दोनदा इथे पाहिजे आपल्याला, म्हणजे पर्याय क्रमांक 3 मध्ये. आता पुढे शाळेची सहल रायगड किल्ला पाहण्यासाठी गेल्यास तुम्ही काय कराल? अरे वा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला, ओके नाही. मग आता हा किल्ला पाहण्यासाठी जर तुम्ही गेलात तर तुम्ही काय कराल बघा, तेथील दगडांवर स्वतःचे नाव लिहाल, लिहू का? नाही लिहायचं. दुसरं, गडाचे निरीक्षण करून माहिती घेईल. हां बरोबर घेईल. तळ्यात दगड मारीन, नाही, हे पण चुकीचं आहे. तेथील परिसरात कचरा टाकेल, नाही, चुकीचं आहे. मग बरोबर कोणतं आहे यातलं? हे गडाचे निरीक्षण करून माहिती घेईल. तो गडाचे आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि तेथील माहिती घ्यायची आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. पुढे खालील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. आता बघा, डोळे, कान, खोड, हात, पाय. आता हे खोड चुकीचं आहे, झाडाचं खोड असतं की नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे चुकीचं. आता 65वा प्रश्न, इंग्रजी अक्षरमाला दिली आहे बघा त्यांनी इथं प्रश्न दिलाय, वरील इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून दुसरे अक्षर कोणते? आता बघा डावीकडून दुसरे विचारले. बघा आपली जी बाजू आहे ना ही डावी आणि ही उजवी, हां मग तशीच त्याला डावी उजवी पकडायची. डावीकडून दुसरे अक्षर बघा, डावीकडून हे आहे ए पहिलं, बी दुसरं, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर. आणि उजवीकडून विचारलं तर इकडनं मोजायचं. तर बघा 66वा प्रश्न, खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून शोधा. आता बघा पाण्यात काय असतं, ही जी वरची बाजू आहे ना ती खाली दिसते तुम्हाला आणि ही जी खालची बाजू आहे ती तुम्हाला वरती दिसते, पण उलटं आणि उलटं दिसतं. हां आता बघा पहिल्या पर्यायामध्ये सेम आहे, हे सेम नाही म्हणजे फक्त हे गोल बदलत, पण हे चुकीचं आहे, आहे असंच त्रिकोण आहे ना, वरची बाजू वरच आहे म्हणजे हे नाही होऊ शकत. चौथ्या पर्यायामध्ये पण बघा वरची बाजू वरच आहे म्हणजे हे नाही होऊ शकत. मग शोधायचं उत्तर कसं बघा, वरची बाजू खाली आली ह्या दोन पर्यायात, हां पण याच्यामध्ये हे जे डावी बाजू आहे ती डावीच राहते, म्हणजे डाव्या बाजूला बघा भरीव गोल आहे आणि इकडं पोकळ गोल आहे, ओके नाही, उजव्या बाजूला मग डावी डावी दिसली पाहिजे. आता भरीव गोल डाव्या बाजूला कुठे आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये, आणि हे उजवी उजवी दिसली पाहिजे म्हणजे पर्याय क्रमांक 3 आन्सर आहे. बघा हे 2 आहे ना, हे इथलं चुकीचं आहे, याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक 3. पुढे 67 ते 69 खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. आता बघा दिले त्यांनी गाजर, मुळा, बीट, कंदमुळे दिले आणि याच्यामध्ये बघा हिरवा, वही, कमळ, काय येईल काकडी, पर्याय क्रमांक 3. 68 10 15 20. आता याच्यामध्ये 5 5 ने वाढ, 10 अधिक 5 15, 15 अधिक 5 20, 20 अधिक 5 25, म्हणजे पर्याय क्रमांक 2. आता 69वा प्रश्न. आता बघा वेगळं जुळणारं पद त्यांनी आपल्याला गटाशी जुळणारं पद ओळखायला लावले. बघा सेम आहे, सेम आहे, सेम आहे, अशी सेम आकृती कुठे आहे, पर्याय क्रमांक 3 4मध्ये. पुढे 70 खालीलपैकी मुख्य दिशा कोणती आहे? मुख्य बघा पूर्व, उत्तर, वायव्य आणि ईशान्य. आता मुख्य दिशा कोणत्या आहेत, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, ओके नाही. मग बघा पूर्व आणि उत्तर ह्या मुख्य दिशा येतात, म्हणजे ओ आणि ब उत्तर कुठे आहे, पर्याय क्रमांक 4मध्ये ओ आणि ब इथे आहे बघा, ओ आणि इथे इकडे त्यांनी ब दिलेलं आहे. पुढे 71वा प्रश्न, खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती शोधा. तंतोतंत सेम टू सेम.
आता बघा इथे वरती एक हे पाहिजे, वरती एक, वरती अधिक मोठं पाहिजे, खाली गुणाकार पाहिजे. आता बघा वरती 2 असणारे कुठे आहेत? या दोनमध्ये. हां, वरती अधिक पाहिजे, खाली गुणाकार पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 तंतोतंत जुळते. ही नाही जुळत कारण इथं दोन्ही गुणाकार दिले. 72 कवायतीच्या रांगेत 7 मुले उभे आहेत तर मधल्या मुलाचा क्रमांक कितवा? 7 मुले उभे आहेत म्हणजे बघा पुढे 3 मागे 3 आणि मध्ये येईल तो चौथा, 4 नंबरचा म्हणजे चौथा. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर. 73 ते 75 खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद पर्यायातून शोधा. आता बघा 97 95, 2 2ने कमी कमी होत चालले. 97 95, पुन्हा 2ने कमी केलं 93, 2ने कमी केलं 91, 2ने कमी केलं 89, म्हणजे 93 उत्तर येईल. पर्याय क्रमांक 2. 74वा. आता बघा 2 भाग आहेत, पुढे 3 आहेत, पुढे 4 आहेत. आता पुढे 5 भागांवाले लागेल आपल्याला, 1 2 3 4 5, म्हणजे पर्याय क्रमांक 1. पुढे 75 क्वेश्चन बघा, एन दिलेत 4 वेळा, नंतर 3 वेळा एन आलेत, 4 3, म्हणजे इथं किती येणार? 2 वेळा येतील. 2 वेळा एन कुठे आहेत? पर्याय क्रमांक 3 मध्ये, आणि लास्टला एकदाच एन आहे. ओके, कळते? अशा पद्धतीने आपली ही प्रश्नपत्रिका झालेली.